पाय पड.
बाबूला सांग बाबू.
ही आता सोय चांगली झाली.
हां.
होय. हे बघ, बा- बाप्पा मोरया कर. कशाला जेवण पाहिजे सांगा. जेवण करायचं नाही, हे खायचं मस्तपैकी पोटभर. दोन तीन माणसं घरात असाल ना आमच्यासारखी तरी असं बनवायचं नवीन पण काहीतरी खायला आणि जेवणाचं <laughs> करायला कंटाळा येतो. भाज्या रोज रोज काय करायच्या. नमस्ते सर्वांना.
येस, आज बघा तुम्हाला कोणती recipe बघायला मिळणार आहे. ही recipe तुम्ही बघा, एकदम भारी झालेली आहे, एकदम मस्त.
हा
दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच खायला पण सुंदर आहे.
हा काय बोलतात?
आता तुम्ही सर्व recipe बघा.
महालय श्राद्ध
महालय श्राद्ध पप्पाचं.
बंद केला पंखा.
पप्पाचं महालय श्राद्ध. हा महालय श्राद्ध.
या.
ते आता इथे तयारी करतात.
आहे.
ती पहिली कशी मुलांना पुढच्या मुलांना माहिती नसतं ती पद्धत, म्हणून ही आपली पद्धत आपण आता दाखवायची आहे कशी करतात ते. ते पा पानं बिनं लावले ते बघ.
ओके.
हम्म.
महाले श्राद्ध कशासाठी केली जाते ही?
हे चांगले आपल्या पुढच्या पिढीला सुख लागण्यासाठी आहे ना हो.
हम्म.
आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला असावेत.
पूर्वजांचा आशीर्वाद. हा तुम्ही सांगा.
पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून, बरोबर आहे ना?
हो हो हो.
हम्म.
आणि त्यांना तृप्ती व्हावी त्यांची.
या निमित्ताने तरी आपण त्यांचं नाव घेतो.
हो हो.
हा.
केशवाय नमः, श्रीनारायणाय नमः, श्रीमाधवाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. ब्रह्मणस्पदे प्रभुर्गात्राणि पर्येष विश्वतः अतप्ततनूर्वददाम श्रुता स इन्मन्दस्तमाशत. तथा च महालय श्राद्धाख्यं कर्म करिष्ये. द्या एक पळी तांदळात पाणी सोडा. बस. तथा च यवतिलोदकंच करिष्ये. आता हे दोन देवांचे चट मांडलेले आहेत, हे तीन पितरांचे चट मांडलेले आहेत.
हम्म. हा. हा.
देव पूर्वेकडे तोंड करून जेवायला बसतात अशी कल्पना करायची आणि पितर आहेत हे उत्तरेकडे तोंड करून जेवायला बसतात अशी कल्पना करायची.
हा. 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 हा.
आणि आत्ता आपण चटा चटपूजन केलेलं आहे महालय श्राद्धाचं.
हम्म.
चला सर्वांनी नमस्कार करा. ताईला व्हिडिओ कॉल करू. ताई डिजिटल नमस्कार करते.
हा ताई कर, ताई कर, दिसतंय तुला? हा नमस्कार कर. बाबूला सांग बाबू.
ही आता सोय चांगली झाली.
हां.
होय. हे बघ, बा- बाप्पा मोरया कर. बाबाला बाबाला नम- बाबाला मोरया कर. केला?
केला मी केला मी.
ताई ताई तू कर. हा केला ना.
दे इकडे दे. थांब का थांब.
हां, मग जरा पुढे सरकवतो. हां,
देवाचं नैवेद्य.
हो.
आता हे पळी बांधल्या. उदनाय सोमनाय ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य मध्यपान्यं सुधा प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
दिलू पण आलेली बघा आमच्या पाया पडायला. हे दिल.
ती पाया पडायला नमस्कार करायला आली.
हो, हे तुमचं नाव सांगा.
विनायक विश्वास जोगळेकर, मुक्काम पोस्ट मिरजोळे.
हां, आमच्याकडे सर्व पूजा हेच करतात.
हा, वीस वर्षापूर्वी जेव्हा ही जागा घेतली ना तेव्हा पण भूमिपूजन करायला हेच हेच आले होते गुरुजी.
नमो सुवर्णाय सहस्रनमो सहस्राय सहस्राम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. दीर्घायुष्यमस्तु, मनोरथ सफला सन्तु.
चला, अशी सर्व आपण पूजा का करतो? आपले जे रिलेटिव्स आहेत त्या निमित्ताने तरी आपण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आपण नाव घेतो, नाव घेतलंच पाहिजे ना.
हा.
प्रत्येकाची आठवण काढली, हां, प्रत्येकाची आठवण काढली तर ती चांगलीच असते.
त्यांचे आशीर्वाद आपल्याला लागतात ना.
आता कोणी माझी आठवण काढली तर मला चांगलं वाटतं, तसंच आहे भाई, बरोबर ना?
हा.
आता हे गाईचं नैवेद्य.
चला आता हे गाय कुठे आपली? अरे रेडीच आहे इकडे.
ठीक आहे.
तिकडे मी ठेवून येऊ.
हा थांब, मी घेते तर.
चपला घातलीस का?
हो घातली.
घेऊन दे मग तो कॅमेरा एकच बरं खाली बोट पायाकडे.
हे सर्व शिरे आपलेच आहेत एक्स्ट्रा.
हा, हे बघ इथे पण
आली आली आली.
थांब थांब गौरी थांब.
हा ठेव ती, ठेवून नाही, ठेव तिकडे ठेव.
ठेव. रशी आहे.
नाही खाईल ती बरोबर. ते प्लेट का प्लेट काढ, ती पान घेल, पान खाईल बरोबर. ती प्लेट काढ खालची, काय नाही करत ती.
हम्म, बघ पाय पड.
पान पण खाईल ती.
हा पान पण खाणार ना, म्हणून तर पान असतं ना ते.
हो
म्हणून म्हणे असं बाई म्हणजे वेस्ट होत नाही काही गोष्ट.
पण पाय पड.
हो
राहू दे बाई, बाई नको नको, बस
पाया पडली.
खाल्लं.
खाल्लं तिने.
असं रोज दिलं की मैत्री पण होईल आपली ना.
चला.
चला, आपल्या घराच्या समोरच सर्व आहे, गावातला हे फायदा.
हो हो मुंबईत शोधावं लागतं.
मुंबईत बापरे, मुंबई पण हेच, मुंबईमध्ये काजल हेच आपले गाय.
गावालाच पण नाही.
<laughs> काळूबाई, बुब्बू. आता बघ बुब्बूला बोलवलं की कशी येते. बुब्बू बुब्बू, हे बघा कशी येते बघा. बुब्बू आली बघा, आली. चला आतमध्ये चला. बघा हा देवाचं नैवेद्य मी जेवतोय आणि आज कोणकोणत्या व्हरायटी बनले ते बघा. इकडे आज आपली बनलेली आहे वालाची भाजी म्हणजे बिरडाची भाजी, एक पालेभाजी, बटाट्याची भाजी. हे काय आहे?
keer, तां तांदळाची keer,
keer, तांदळाची keer, वरण किंवा डाळ म्हणू शकता, पापड. आणि इथे पुरणपोळी पण बनली आहे बघा.
पुरणपोळी.
पुरणपोळी, पुरणपोळी, पुरणपोळी.
भजी नाही दिली तुला?
इथे हे हे काय, हे काय हे हे कोंबडी वडे, हे पुरी, पापड, म्हणजे भरपूर प्रकार बनलेत बघा.
हे पप्पूला भजी नाही दिली आहे. वडा, हा वडे. हा, जे माणसाला आवडतं ना ते द्यायचं, ते बनवायचं असतं.
हो,
हा,
हम्म, तर बघा लोणचं आहे इकडे वेगवेगळं आणि इथे भजी आलेली आहे आता अजून ॲड झालेली आहे. बापरे, बघ भरपूर आहे ना.
हम्म.
हे मिरचीची भजी पण आली वरतून अजून एक.
नमस्ते, आज मी नाश्त्यासाठी एकदम मस्त एक प्रकार दाखवते तुम्हाला. आणि आता बनवताना तुम्ही बघालच मी काय बनवते ते. त्याच्यासाठी पहिलं हे लागणारं पहिलं मोठं साहित्य बघा. आता इथे जास्त आपल्याला माणसं आहेत आणि आपल्याला असं जास्त खाणारे असतील, समजा जेवण नाही बनवायचं असेल ना, तरी पण तुम्हाला कंटाळा आला तर जेवण बनवायला, तर तुम्ही हे हा प्रकार ना तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता आणि जेवणासाठी पण बनवू शकता. आता याच्यासाठी मी आहे ना, आज आम्ही जेवण नाही बनवणार आहे, आज आम्ही हेच खाणार आहे. म्हणून मी हे एक कप म्हणजे आप-, आपण आहे ना असं एक काहीतरी भांडं घ्यायचं मापाला. आता मी हे एक कप आहे ना, आता हा तुम्ही कप समजा. आता माझे मेजरिंग कप वगैरे आहेत ना, बाऊल बिऊल सगळे ते वरती बांधून ठेवलेले आहेत. अजून गेस्ट आता चालू होतील ना, <laughs> आता ते यायच्या आधी आम्ही ते सगळं सामान काढणार आहे. म्हणून आता तुम्हाला हे भांडं दाखवते. हे असं छोटं पातेल आहे, म्हणजे आपण हे आता हे एक कप समजा, हा पेला आहे, हा हे असं काहीतरी माप घ्यायचं, एका मापाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. आता असं मी आहे ना ह्या पातेलीनी, ही छोटी पातेली बघा किती नाजूक आहे, या पातेलीनी आहे ना एक पातेली अशी अशी कापून अशी मी तांदूळ घेतले आणि हे अर्धा तास आहे ना भिजत ठेवले स्वच्छ धुवून. तुम्ही जे भाताला खाताना तांदूळ, कोणते पण तांदूळ बासमती सोडून, अ, तुम्ही हे एक, एक कप घ्यायचं, असं कापून घेतलंय असं. ते एक कप, अ, तांदूळ घेतले, ते भिजवून अर्धा तास भिजत ठेवले स्वच्छ धुवून. तसंच आहे ना हा मी इथे रवा घेतलाय, तो पण या भांड्यानीच घेतलाय, तेवढाच घेतलाय, जेवढे तांदूळ घेतले ना कापून तेवढाच मी हा रवा पण घेतलाय. बारीक रवा घ्या, जाड रवा घ्या, कोणता पण रवा चालेल. तसं मी हा पण घेतलाय आणि हे पण रवा पण मी तेवढ्यात एक ह्या, अ, पाऊन वा-, अ, पातेली पाणी घालून त्याच्यात तो रवा भिजवून घेतलाय बघा, तो पण अर्धा तास भिजलेला आहे. हा बघ, हा चांगला आता भिजलेला रवा. हा आता मी आहे ना रवा पहिला काढून घेते. आम्ही काढायला आता बाऊल नाही ना माझ्याकडे, म्हणून मी याच्यामध्ये हा डबा घेतलाय स्टीलचा, मिश्रण, अ, मिस म्हणजे मिश्रण ग-, एकत्र करायला. आम्ही त्याच्यात रवा टाकते. हा आता भांडं साईडला ठेवते. आता हे तांदूळ आहेत ना पूर्ण पाणी काढून घ्यायचं, स्वच्छ धुवायचे. आपण जे भाताला खातो ना ते तांदूळ घ्यायचे, पाणी अजिबात घ्यायचं नाही, लागलं तर आपण वाटायला पाणी घ्यायचं. आता हे म-, मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये हे तांदूळ घेते काढून वाटायला. तर हे पहिले आहे ना जरासं मी फिरवून घेते मिक्सरला, जरासं फिरवून घेते बघा, पाणी नाही टाकलंय.
आता हलकंसं फिरवून घेतलंय, हे बघा, म्हणजे जर थोडी कमी झाली. आता त्याच्यामध्ये आहे ना ही मी चार बटाटे घेतले. आता याच्यातली दोन बटाटे आहे ना मी याच्यासाठी तांदळामध्ये घेणार आहे, या जे आपण बॅटर बनवणार आहे ना त्याच्यासाठी घेणार आहे. आणि दोन बटाटे तुम्हाला नंतर दाखवते कशाला घेणार आहे ती. एक छोटं एक मोठं घ्यायचं. आणि ही बॉईल केलेली बटाटे आहेत. थोडं पाणी लागणार आहे आणि तुम्हाला दाखवते पाणी लागणार आहे ते. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते, अर्धा पेला म्हणजे अर्धा कप पाणी टाकते. हे आपलं बे बॅटर कसा घट्ट व्हायला पाहिजे ना, म्हणून जसं लागेल तेवढं पाणी घ्यायचं आणि एकदम बॅटर पातळ नाही करायचं आहे. हे बघा असं घट्ट झालं ना, असं आपलं फिरत नाही असं झालं, मग त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. हे बघा चिकट झालं, हे चिकट झालंय बघा, है ना, असं चिकट झालंय. त्याच्यामध्ये अजून अर्धा कप पाणी टाकायचं. आता आपलं या कपाचं काम झालेलं आहे. हे बघा छोटे छोटे कसे नाजूक भांडी, आता किती महाग झाली आहेत तांबा पित्तल. हे आता ठेवते साईडला. आता हे बॅटर आहे ना आपलं बटाट्याचं आणि तांदळाचं, ते काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण हाताने काढून घेतला तरी चालेल, पण एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं आहे, कारण ते आपल्याला बॅटर आहे ना आपलं पातळ नाही करायचं आहे. आणि हे भांडं साफ करायचं असेल ना तर हे एवढं आपल्याला बॅटर काढून बाद झालं. आता हे काय टाकून द्यायचं, आता काय करणार ना, पाणी नको आहे तर. पण हे भांडं साफ करायचं असलं ना तर आपण त्याच्यात पाणी टाकायचं असं थोडं, आणि एकदा, कारण ते चिकट झालेलं भांडं आहे ना, असं पाणी टाकायचं आणि एकदा फिरवायचं. हे बघा असं फिरवलं ना की आपला भांडा साफ होतो. हे बघा खाली चिकटत नाही. आता हे आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे, हे आता आपल्याला धुवायला ठेवूया. आता हे पहिलं बॅटर आपलं मिक्स करूया.
रवा, तांदूळ आणि बटाटे हे आपलं मिश्रण मिक्स करायचं आपलं असं. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता याच्यामध्ये काय काय साहित्य ते आता तुम्हाला मी दाखवते. याच्या पुढचं याच्याबरोबर लागणारं साहित्य आणि शेवटला मी सांगणार आहे. आता तुम्ही बघता बघता तुम्ही सांगा कमेंटमध्ये मी काय बनवते, कसं सांगणार ना. <laughs> आता हे आपलं एक मिश्रण तयार झालं. आता मी तिथे आहे ना त्या मिश्रणामध्ये टाकायला बॅटरमध्ये हे बघा काय काय घेतलंय. एक गाजर घेतलाय, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर एक वाटी घेतली आहे, तीन हिरवी मिरची घेतली आहे, आपले शिमला मिरची दोन घेतले छोटी छोटी एक वाटी, आणि हा आपला पत्ताकोबी एक वाटी बारीक चिरून घेतलाय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा गरम मसाला टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, आणि हे आलं लसूण हे ऑरेगॅनो आहे ना ते आपण नंतर टाकणार आहे. पहिले भाज्या आहे ना या बॅटरमध्ये टाकून घेते. एवढे भाज्या आणि एवढं तांदूळ रवा हे सगळं आपल्या पोटात गेलं तर किती झालं ना एक प्रकारचं जेवण. नवीन पण आपल्याला काहीतरी खायला झालं आणि भाज्या पण झाले, नाश्ता पण झाला. गाजर पण एकदम बारीक किसलाय बघा मस्त. आणि शिमला मिरची, ही आपली कोथिंबीर, थोडी कोथिंबीर दुसऱ्या ह्याच्यात पाहिजे. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडा गरम मसाला टाकते थोडा, आणि हे तीन मिरची आहे त्याच्यातली अर्धी घेते याच्यामध्ये बॅटरमध्ये आणि अर्धी ठेवते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आता एवढं साहित्य आहे म्हटल्यावर त्याच्यात एक चमचा तर पाहिजेच. झालं, हे एक झालं. आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं. कशाला जेवण पाहिजे सांगा? जेवण करायचं नाही, हे खायचं मस्तपैकी पोटभर. दोन तीन माणसं घरात असाल ना आमच्यासारखी तरी असं बनवायचं, नवीन पण काहीतरी खायला आणि जेवणाचं पण करायला कंटाळा येतो, भाज्या रोज रोज काय करायच्या. हे आपलं बॅटर तयार झालंय. आता नंतर मी तुम्हाला बनवताना दाखवेन. आता आपण याचं जे सारण म्हणतात ना, सारण जे वेगळं असतं स्टफिंग, ते आता मी बनवते. पहिले हे जरा झाकून ठेवते. आता मी तुम्हाला हे एक एक पूर्ण झालं, आता मी तुम्हाला स्टफिंगचं दाखवते. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी दोन चमचे दही घेतला होता, ते टाकला नाही बघा, आता दोन चमचे दही टाकते. आता तुम्ही आहे ना चाट टाक चाट मसाला टाकला तरी चालेल.
दह्याने काय होतं, खुसखुशीतपणा येतो आणि चवीला चांगले लागतात. किती बॅटर झालंय बघा, कितीतरी होतील गोष्टी याच्यामध्ये, वस्तू सगळे वस्तू वस्तूच करते, नाव काय सांगत नाही recipe चं. तर इथे बघा मी दोन पॅकेट पनीर घेतलाय आणि याची किसायची किसणी. आता इथे बघा हे स्टफिंगचं साहित्य आहे, त्याच्यासाठी बघा आता मला जास्त करायचं आहे म्हणून हे दोन पॅकेट पनीर घेतलंय. त्याच्यासाठी दोन बटाटी, ही आता अर्धी मिरची घेतली ना, तीन मिरच्यातली अर्धी मिरची बॅटरमध्ये टाकली, अर्धी मिरची इथे ठेवली आहे. हा थोडासा गरम मसाला ठेवला आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे आणि हे अर्धा चमचा ऑरेगॅनो आहे, मीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि कोथिंबीर, आणि ही त्याच्यासाठी दोन बटाटी. हां, आपल्याला इनो घ्यायचा आहे एक पाकीट. आता हे आपलं पहिलं पनीर आहे ना, असं जरा किसून घ्यायचं. किसून नाही घेतला ना आणि समजा असं जास्त हे हाताने कुस्करत असला ना असा तरी चालतो, पण तो कसा माहिती आहे घरात बनवलेला असतो ना तो असा चुरून येतो, असे नाही तर त्याचे ना तुकडे तुकडे राहतात, म्हणून किसून घ्यायचं. आता इथे बघा पनीर किसून घेतलाय पूर्ण बारीक किसणीने. आता ही दोन बटाटे घेतले आहेत ना, शिजवून घेतलेली आहे ती, आता बटाटे पण त्याच्यामध्ये किसूनच टाकायची अशी. हे बघा आता पनीर आणि बटाटा चांगलं किसून घेतलंय, हात पण धुवून घेतले आहे, परत त्याच्यामध्ये हात टाकायचे आहे पण तरी पण हात धुतले. ही मिरची, हिरवी मिरची, हे आपला गरम मसाला थोडा ठेवलेला, ही आलं लसूणची पेस्ट, ऑरेगॅनो, कोथिंबीर आणि आपलं चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण आहे ना हे सगळं मी एकत्र करते. आता इथे बघा, तर आमचे कॅमेरामॅन बाहेर गेले, दिलने आवाज दिला ना, मग तिला पाणी पाहिजे होता, मग तिला पाणी द्यायला गेले आमचे कॅमेरामॅन. तोपर्यंत आहे ना मी असे गोळे करून घेतले बघा. हे सगळे आहे ना स्टफिंगचे असे सर्व छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता एवढे असे करून घेतले, आता याचे पण सर्व मी गोळे करून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते.
आता बघा इथे सर्व मी असे बॉल करून घेतले पनीरचे, म्हणजे पनीरच्या स्टफिंगचे. आणि हे आपलं इथे बॅटर, तांदळाचं रव्याचं हे आपलं बॅटर एकदम मस्त झालंय तयार. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी आता जेव्हा करायचं असेल ना तेव्हाच तुम्ही इनो टाकायचा याच्यामध्ये. आणि समजा तुम्हाला यातले अर्धे करायचे असतील ना तर इनो टाकायच्या आधी अर्धा बॅटर तुम्ही काढून ठेवा, तुम्हाला उद्या सकाळी करायचं असेल तर, किंवा संध्याकाळी सकाळी करत असाल आणि संध्याकाळी करायचं असेल तर तुम्ही अर्ध बॅटर इनो टाकायच्या आधी काढून ठेवा. इनो टाकल्यावर बॅटर ठेवायचं नाही. हा, आता आपल्याला हे सर्व पाहिजे आहे म्हणून मी सर्वांमध्ये इनो टाकते, एक पाकिट इनो टाकते.
पण आपल्याकडे भरपूर झालंय, तेवढे आपण खाणार आहे का?
आता तू जेवणार नाहीस ना मग
हो. तरी किती झाले ते?
बॉल मग.
थांब, एक दोन तीन चार पाच सहा, six one six six two one eighteen seven four six one thirty six thirty six six forty, पन्नास तरी असतील हे बाउल.
हा मग
तर पंचवीस आपण खाऊया आणि पंचवीस आपण असे उडवूया बाहेर, म्हणजे नेबर्सला आपण शेअर करणार आहे.
हा
ओके, म्हणून एवढं सर्व आम्ही बनवतोय.
म्हणजे बरोबर आपल्याला काही ना काही देतात ना मग.
येस, ते पण देतात, मग आम्ही पण देतो त्यांना, मग आम्ही घेतो मग देतो, असं सुरू असतं.
हा मग
तुम्ही recipe बघा.
आणि असं नाही की आम्ही कोणाकडचं खात नाही, आम्ही सर्वांकडचं खातो. आता इथे बघा इनोचं पाकिट टाकते. एवढ्या बॅटरमध्ये एक पाहिजे इनो. आणि याच्यामध्ये आहे ना इनो टाकला की थोडासा पाणी टाकायचं आहे बघा. हे बघा फेस येतो, थोडा पाणी टाकायचा. आता इनो का टाकायचं की आपलं बॅटर आहे ना सैलसर होतो चांगलं खुसखुशीत. हे आपलं मस्त बॅटर टाकलंय, इनो टाकून ढवळलं आहे चांगला, एकदम छान झालाय. आता मी पॅनमध्ये तेल लावते. पहिलं पॅन मी तापवून घेतलाय आणि गॅस बंद केलाय. जरा तेल लावून घेते. आणि पॅन कसा माहिती आहे का, हे नवीनच आणलाय, जसं मला पाहिजे होतं ना तसं नाही मिळालं, हे आपलं मिळालं ते आणलंय त्या डीमार्टमधून. आता एक एक चमचा असं सर्व टाकायचं. हे बघा एक चमचा टाकला. आपण असं आप्पे टाकताना ना गॅस बंद करायचा, तर भांडा तापवून घ्यायचा नाही, नाहीतर काय होतं आप्पे करपतात. हे बघा सर्व भांड्यामध्ये एक वाटी लागलं. आता मी काय करते ब-, बघा, आता हे बॉल आहेत ना, हे बॉल ते याच्यामध्ये असे स्टफिंगवर असे टाकायचे एक एक.
recipe तर एकदमच हायफाय recipe झाली.
हा, बरेच दिवसांनी केली ना.
म्हणजे आप्प्यामध्ये पण आपण असं स्टफ करू शकतो, हे छान वाटलं जरा बघून.
हा,
त्यावरती आता परत टाकायचं का?
आता ह्याचं पण आप्पे होतात. हे आता स्टफिंग नसली ना तर हेच तुम्ही दोन चमचे टाकायचं.
हो हो.
हे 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 बॅटर जे बनवलंय ना भाज्या टाकून, हेच तुम्ही दोन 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 चमचा टाकायचे, मग त्याचे पण आप्पे तयार होतात. आता हे आहे ना वरती हे बघ, हे पॅक करायचं. अर्धा अर्धा चमचा राहतो वरती.
Shubhangi Keer is back, Shubhangi Keer is back, Shubhangi Keer is back.
बघा आता सर्व टाकून झालंय, बॅटर पण टाकलंय, स्टफिंग पण टाकले आहे. आता मी गॅस पेटवते परत. गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर झाकण मारते. झालं. आणि जरा भांडा तापेपर्यंत जरा थोडा फुल ठेवायचा, नंतर आपण हे थोडा कमी करायचा. आता इथे मी पहिलेच आप्पे आप्पे टाकले. आता त्याच्यावर ते आपण बघूया कसे वाफले आहेत काय. गॅस बारीक केला होता, एकदम मस्त फुलले आहेत बघा, एकदम छान झाले. आता मी त्याच्यावरती आहे ना तेल लावते. फुललेले दाखवा, एकदम मस्त. गॅस बारीकच ठेवायचा, का माहिती आहे का, एक मधी करपायला नको म्हणून. वरती तेल का लावायचं, आपण आता पलटी मारणार ना, मग ते वरून पण शिजायला पाहिजे, फ्राय व्हायला पाहिजे म्हणून तेल लावायचं. आता आपले आप्पे फिरवूया. पहिले मधी आहेत ना ते फिरवते. अरे वा वा वा, भारी, एकदम मस्त चेंडू <laughs> वर झाले.
चेंडू.
म्हणून बच्चे पहिले फिरवायचे. आता आप्पे बघा इथे सगळे फिरवून घेतले आहे. मी एक एकच फिरवला, बाकीचे सगळे काजलने फिरवले. हे आपलं एक बॅच तयार झाला.
चला, पूर्ण recipe माझ्या समोर आलेली आहे. आणि हे हाफ बनले, अजून असे अजून आहेत ना
हा, अजून अजून थोडे दोन दोन तीन भांडी होतील.
तीन भांडी.
हा, म्हणजे ते तीन पॅन.
हा काय,
हा, एक पॅन ठेवलाय गॅसवर.
तुझ्या हाताने बनवलंय ना, तर तुझ्या हाताने प्लेट पकड, मग मी खाणार कसं?
हा का? <laughs> होय.
चला हे बघा, हे recipe अशी झाली आहे स्टफ्ड आप्पे. मी आता उघड, हे बघा आतमध्ये खोलतोय, हे बघा ते आतमध्ये स्टफिंग भरलेली आहे ना ती.
हा
समजा आता समजा कोणी स्टफिंग आहे म्हणून माहिती पडली म्हणून मी तोडलं ते, बरोबर.
हा
समजा कोणी तोडलं नसतं आणि चटणी भरपूर दिवसांनी recipe बनली ना तर तोंडाला पाणी सुटतं ते, व्हेज असली म्हणून पण.
होय.
आणि आप्पे टाकल्यावर आहे ना सगळीकडून पॅन पहिला तापून घ्यायचा, गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर आप्पे सोडायचे त्याच्यामध्ये. आप्पे सोडल्यावर ते भांडा आहे ना ते असं फिरवत राहायचं बारीक गॅसवर, म्हणजे ते आरामात शिजतात पण आणि भाजतात पण आणि करपत नाही.
आतमध्ये पनीर भरलंय ना हे?
हो, पनीरचा स्टफिंग आहे.
हां, recipe एकदम चांगली, म्हणजे लहान मुलांना तर एकदम आवडेल. जर एकदा बनवली तर मम्मी मम्मी करा, म्हणजे ज्यांनी गेला ना त्यांना करा करा असं म्हणतील.
हां बरोबर.
मोठ्या माणसांना पण भरपूर आवडेल. एकदम हेल्दी recipe, एकदम छान. आणि विदाऊट चटणी खाल्ली ना भरपूर छान वाटते ती.
हां
आता चटणीसोबत खाऊया. recipe एकदम छान, एकदम मस्त. जर आम्हाला जमली पण हे भरपूर ह्याच्यामध्ये काम आहेत ना, नाही तर मी म्हणेल होमस्टेमध्ये पण हे ठेवून बघा.
हां होय.
म्हणजे recipe एकदम छान झाली, एकदम मस्त. भरपूर दिवसांनी, भरपूर महिन्यांनी, भरपूर वर्षांनी.
आणि आणि गेस्टचं कसं असतं, हे आपण recipe गेस्ट लोकांना नाही देऊ शकत कारण ह्याला खूप वेळ लागतो.
हो,
हां,
वा,
मीठ वगैरे बरोबर आहे का?
एकदम मस्त.
बाईच्या तोंडात दे एक, एक आप्पा बाईच्या तोंडात घाल, चटणी लाव.
गरम असेल.
पाणीपुरी सारखा बाई.
काजलला पण दे.
कसं झाले एकदम?
अजून खाल्ला पण नाही आहे.
नाही, खरं सांगतो, एकदम मस्त. तुम्ही मस्ट ट्राय recipe आहे, एकदम मस्त झाली आहे. ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा recipe बनवल्यानंतर तुमच्या घरी कशी झाली. एकदम छान, एकदम मस्त, एकदम भारी.
आणि तुम्ही बनवून बघा.
नाश्त्यामध्ये आप्पे आपण जेवढ्या आवडीने खातो ना, हे स्टफ्ड आप्पे त्याच्यापेक्षा बेटर लागतात. आप्पे एकदम छान, पण स्टफ आप्पे त्याच्या वरचे लेवलचे आहेत, एकदम मस्त.
हा, तुम्ही स्टफिंग नाही केलीत ना पनीरची, तर ते जे मी बॅटर बनवलं होतं ना त्याच्यात इनो टाकायचा आणि ते आपण आप्पे बनवायचे. तसे साधे आणि सोपे आप्पे बनतात.
नाही, पण स्टफ मध्ये जे आतमध्ये जो गोला भरलाय ना तो, ते भरपूर छान वाटतं खायला, एकदम मस्त वाटतं ते.
हा हा.
हायली रिकमेंडेड recipe आहे, एकदम छान.